नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त घुगल वडगाव येथे विचार प्रबोधन कार्यक्रम संपन्न. श्रीगोंदा तालुक्यातील घुगल वडगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त भव्य व विचार प्रवर्तक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम भीमरत्न ग्रुप घुगल वडगाव यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास गावातील ग्रामस्थ, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच आणि अनेक भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये मोहन पवार कार्यक्रमाध्यक्ष, विलास कदम, संदीप ससाने, भूषण ससाने, प्रमोद जाधव बोधाचार्य, रमेश ससाने, भाऊसाहेब ससाने, पत्रकार आप्पा चव्हाण, पत्रकार अमर घोडके, मोहन ससानेसर, संजय रणसिंग, गोपीनाथ दांगडे, माधव दांगडे, दत्तात्रय दांगडे, रमेश रणसिंग, कैलास कदम, मिलिंद कदम सरपंच, विकास कदम, दादासाहेब दांगडे, विकास कदम, अरुण कदम, अंकुश गलांडे, कैलास सुम्भे तसेच या कार्यक्रमासाठी शिवाजी दांगडेसह भीमरत्न तरुण मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात निर्भीड कलमचे संपादक आणि पत्रकार श्री चंदन घोडके श्रीगोंदा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना माहितीपट सादर करून उपस्थितांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी केवळ बाबासाहेब नव्हे तर इतर थोर महापुरुषांचे विचारही मांडून विचार प्रबोधनाचे कार्य केले. यावेळी बौद्ध विधी पार पडला. कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय उपस्थिती होती, ज्यामुळे कार्यक्रमाला अधिक उत्साह व प्रेरणा मिळाली.
32 डिग्र्या, 32 डिग्र्या, त्यातली एक डिग्री LLD आणि DSc ही विश्वातल्या फक्त एकमेव विद्यार्थ्याला आहे, ते म्हणजे बाबासाहेब आहेत. आणि दुसरं विशेष महत्व म्हणजे बाबासाहेबांची प्रतिमा ब्रिटिश म्युझियममध्ये अशा ठिकाणी आहे, ती कार्ल मार्क्स बरोबर बसलेली एकमेव मूर्ती आहे. म्हणजे ज्या माणसाला माणसं सावलीचा सुद्धा विटाळ होत होता, त्या माणसाच्या नावाने आज विद्यापीठ आहेत, त्या माणसाच्या नावाने महाविद्यालय आहेत. म्हणजे या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे करून दाखवण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दाखवलं आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठेंचा पण आणि त्यांच्या कादंबऱ्यांचं पण 35 कादंबऱ्या, वेगवेगळे वगनाट्य, प्रवास वर्णन. अण्णाभाऊंनी जगबदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव, म्हणजे बाबासाहेबांच्या चळवळीला अर्पण केलेले आहेत. ही चळवळ फार मोठी आहे, मानवतेच्या विकासाची आहे, मानवतेच्या उद्धारासाठी ही चाललेली चळवळ आहे, आता होणारच आहे. पण गेल्या 5 वर्षापासून आपण या ठिकाणी भीमरत्न तरुण मंडळाच्या माध्यमातून भूषणदादा ससाने आणि त्यांचे सर्व सहकारी रमेश भाऊ ससाने, भाऊसाहेबजी ससाने यांनी हा उपक्रम चालू ठेवलेला आहे. या उपक्रमातून यापुढेही मोठमोठे वक्ते या ठिकाणी बोलावेत. सर्व Ghugalvadgav पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी Bhimjayanti च्या शुभेच्छा देतो आणि आपण हा स्तुत्य उपक्रम केला. यापुढे आपला कार्यक्रम वृद्धिंगत हो आणि वेगवेगळे विचारवंत या ठिकाणी, वेगवेगळ्या समुदायातले लोक या ठिकाणी उपस्थित राहोत अशी अपेक्षा व्यक्त करतो. महात्मा फुले, शिवाजी महाराज आणि डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या सर्व समाज बांधवांना, नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.